आज आमचा engagement, we both are engaged to her, and on this special occasion I said to her, I love you.
Start थँक्यूनी करेल. ओके, सो जेव्हा अं, म्हणलं की लाईफची स्टार्टिंग थर्टीएथ एप्रिलपासून स्टार्ट झाली आहे, तर ती थर्टीएथ एप्रिल नसून ती फोर्टीन एप्रिल आहे, कारण त्यावेळेस ते फर्स्ट टाइम बघायला आले होते. सो जर स्टार्ट झालेलं असेल तर ते तिथून स्टार्ट झालेलं आहे. It's fourteen April and thank you.
Congratulations and celebration. La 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 la.
तुमसे क्या कहूँ, तुमको पाया है जैसे खोया हूँ। कहना चाहूँ मैं तो तुमसे क्या कहूँ, किसी ज़बान में वो लफ्ज़ ही नहीं कि जिनमें तुम हो क्या तुम्हें बता सकूं। सच है कुछ भी।
लंबाते वांगणा आष्ट मखो विषम हरिधनो शंकोवतम शांभुदे रत्नानी. अभसंपूर्वकं पशुं तिथं दोघं थांबायचं. तिथं सेंटरला उभा राहा. पहिली सुपारी सरकवायची हिनं, पहिली सुपारी सरकव. ओम प्रथमे एके विष्णु नामयतो इति प्रथमं. हा आता हा सोडून दे. हा गायत्री आशे जीवनातले सात मधलं हे पहिलं वचन आशिषला मागायला कोणतं आहे? मिष्टान्नम व्यंजनम दिने काले संपादये तव आज्ञा संपादिते तुभ्यम कन्या त्रिकपदी प्रवेश. की आशिषला जे आवडेल, सकाळी चहा म्हणला चहा, नाश्ता म्हणला नाश्ता, त्याच्या ऑफिसच्या आधी, नाही तर ते ऑफिसला चालणं आपण झोपीमध्ये असं होता कामा नये. ते उठायच्या आधी आपण उठायचं, चहा म्हणला चहा, नाश्ता, कॉफी जे लागेल ते द्यायचं. मिष्टान्नम व्यंजनम देणे, रोज त्याला जे काही गोड आवडेल, कधी शिरा म्हणला शिरा द्या, कधी गुलाबजामुन, पण हॉटेलमधून आणायचं नाही बरं, आपण घरी करून खाऊ घालायचंय. पहिला प्रवेश आपण त्यांच्या घरामध्ये कोकडवारच्या परिवारामध्ये अन्नपूर्णेच्या स्वरूपात घ्यायलो. ओम यम विष्णुर्वेत्रमे
की दुसरा त्यांचा नियम असा आहे, सासूबाईंनी मला सांगितलं आहे की बाराही महिने तिला नऊवार पातळामध्ये आमच्या घरी राहावं लागेल. शुची शृंगार भूषायम, त्यांच्या परिवाराला जसा शृंगार आवडेल तसा आपण शृंगार करावा. मान्य? ते म्हणजे ड्रेस जमणार नाही, साडी जमणार नाही, नऊवार पातळामध्येच राहावं लागेल. कार्यक्रमणा कार्य आपण घरामध्ये असं करावं की जेणेकरून आपलं नाव झालं पाहिजे. नाही तर काय बाबा भलती सून आली, पण अशी झाली, तिला असं केलं, तसं बिलकुल आपलं जसं गाराणे तसं आपण घरी केलं तसं इकडे सुद्धा तसंच करायचं. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता ठेवायची नाही. शुची शृंगार भूषायम वाङ्मय कार्यक्रमणा, वाणी आपली चांगली असली पाहिजे. नाही तर मग आपल्या माहेरकडचे आले त्यांना चांगलं गोड बोलायचं, कोकडवार परिवारात आले त्यांना वाईट बोलायचं, असं बिलकुल करायचं नाही. आपली वाणी ही चांगली असली पाहिजे. घरामध्ये प्रत्येकाला येणाऱ्यांना आपण त्या ठिकाणी मान
मान आदर आतिथ्य आपण दिलं पाहिजे. प्रत्येकांना मान सन्मान ठेवला पाहिजे, सगळ्यांना आदरानं बोललं पाहिजे. हे आपलं कार्य आहे, कारण की आपण त्यांच्या घरातल्या लक्ष्मी आहात. सून म्हणून तुम्हाला नेणार नाही, ते लक्ष्मी म्हणून तुमच्या घरात चालल्या. आपलं सुद्धा तेवढंच कर्तव्य आहे की आपण त्यांच्या परिवाराला किती आनंदी ठेवता येईल तेवढं आपण ठेवायचं. हे दुसरा नियम आहे. चला तिसरी सुपारी सरकवा. श्रीनीराय भोगाय विष्णुस्वानयदो इति तृतीयम. तिसरी सुपारी सरकवायची. तिसरं वचन आहे तुझे किंवा दुःख असो प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना आपण सहकार्य करावं. आशिष उद्या फ्लॅट घेतला, त्याला एकट्याला हप्ता झोपवणं, आपण सुद्धा काही ना काहीतरी काम करावं, पण रिकामा राहून आपण तसं राहू नये, त्यांना आपण सहकार्य करावं. त्यानंतर सुखामध्ये दुःखामध्ये त्यांच्या प्रत्येक परिवारांना आपण साथ द्यावी. नाही तर काही झालं की लगे आई वडिलांना फोन लावणे हे त्यामध्ये सोल्युशन नाही, की त्यांच्या परिवारांना साथ देणं हे आपलं त्या ठिकाणी पर्याय आहे. त्यामुळे आपण प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना साथ द्यावी. सुखामध्ये द्या, दुःखामध्ये द्या. सदैव आपण सुखाची अपेक्षा करायची नाही. जोपर्यंत मनुष्य दुःख भोगणार नाही तोपर्यंत माणसाला सुखाची प्राप्ती होत नाही. म्हणून सुद्धा आपण दोघांनी सुद्धा सुखामध्ये दुःखामध्ये एखाद्या गायत्री जरी चिडली, रागवून बोलली, आपण थोडं सहन करायचं. तसं बोलणार नाही, पण तरी बोलली तर सांगायचं. एखाद्या आशिषही बोलला आपल्याला आपण सहन करावं. लगे उत्तराला प्रतिउत्तर आपण दिलं तर त्याच्यातून काय वाद निर्माण होणार, वादामधून काय होणार, काहीच हासिल होणार नाही. त्यामुळे एखाद्याने चिडवलं तर एखाद्याने शांत बसावं. त्यामुळे आपण दोघांनी एकमेकांना समजवायचं. यो विष्णुस्वानयदो इति चतुर्थम. चौथी सुपारी सरकवा. चत्वारि मायो विष्णुत्वानयदि चतुर्थम. आता या ठिकाणी तीन वचन आशिषनं मागितले, आपण दिले. आता आपण आशिषला वचन मागायचंय. कोणतं आहे? यज्ञादीनी च कर्माणि श्रोतस्मार्त क्रमेण दो त्वया सह प्रकर्तव्यम चतुर्देशात प्रमिद्वच. आशिषचा दर महिन्याला एका ठिकाणी दौरा असते. कधी कन्याकुमारीला जाते, कधी बालाजीला जाते, कधी इकडे जाते, तिकडे जाते, प्रत्येक महिन्याला जाते ते. त्यांच्या मुलांचा टूर ठरलेला आहे. पण आजपासून आशिष एकट्याने फिरायचे नाही. आपण यज्ञ यागादी कर्म करतो. आपण आतापर्यंत घरी एकटे पूजेला बसलात, पण आजपासून तिला बसून आपण पूजा करावी. काही अडचणी असतील तर आपण पूजा दोन दिवस लांबवायची, पण तिला सोबत घेऊन पूजा करावी. यज्ञादीनीच्या कर्माने श्रोतस्मार्त क्रमेण दो त्वया सह प्रकृतव्यम, तिला सोबत घेऊन तीर्थयात्रा करावी. जसं आता आपण मित्र कंपनीसोबत जातो, आजपासून तसं एकटे फिरू नका, तिला सोबत घेऊन जा, तीर्थयात्रा करा, दोघांनी चारी धाम करा आनंदानं.
भवद्दरित पंच.
कच्चियां सच्चियां मेरे दिल दी डोरियां, भुल के भी तोड़ी ना, तोड़ी ना। मूंद के अखियां तेरे संग जो चलियां, कल राह ते छोड़ी ना, छोड़ी ना।
जे इश्क है करया कर गए दरिया रब मनिया तैनू साहिबा।